हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? आजच्या हा नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा हा व्लॉग काढण्याचं कारण म्हणजे थोडंसं प्रतीक्षा आज शेडवर आली होती. मग तिला म्हणलं शेरडांना पाणी वरून कर, म्हणजे तिला चारा वगैरे घेऊन चालली होती. तर मध्येच गाय उभा होती, तर ती गाय तिला मारायला लागली. तिला म्हटलं मी थांबतो, तू जा पुढं. तर बघू शकता शिवांश किती मस्ती करत आहे.
ती तर आधीच मला पाडते ना ती. होय का? त्याला सगळं माहिती हो. मधून उगा नागतो. अरे माझ्या नालायका दिला का नाही घाणेरडा पायावर पाय? मूर्खच आहेस बघ शिव तू.
हे बघा, आमचं शेळीपालनचं शेड आहे. तर अर्धबंदिस्त शेड आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 19 ते 20 शेळ्या आहेत, लहान मोठ्या. बघू शकता सगळ्यांना असं चारा टाकत आहे प्रतीक्षा. तर फायनली प्रतीक्षा घरी आली होती शेडवरून, कारण की खूप गडबड होती. तिला माहेरी जायचं होतं, त्यासाठी बॅग वगैरे आवरायचं चालू होतं. तर शिवांशचा ब्रश विसरला होता मागच्या वेळेस, मग शिवांशचा ब्रश वगैरे सगळं घेतलं तिनं.
टाकते की पर्स मध्ये.
दरवाजा राहिला तिकडला.
अरे मोबाईल चार्जर घ्यायचं रे बाबा, काय नाही घ्यायचं. मोबाईल चार्जर टाकते ह्याच्यात. चला, मोबाईल बिन घेतला. हा? मोबाईल पर्स मध्ये टाकते की, राहू दे की. अरे राहू दे ना, शिव शिवला लगेच.
झाले.